नमस्कार, मी महेश पाटील. तुम्ही पाहतात महाराष्ट्र माझा हे आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनल. बारामतीत पुन्हा काका पुतण्याचा अंक. बारामती विधानसभेला घड्याळाची टिकटिक की तुतारी वाजणार, पाहूया सविस्तर वृत्त. राष्ट्रवादीत फूट पडली. अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडली आणि त्यानंतर झालेल्या लोकसभेत पवारांनी अजित पवारांना इंगा दाखवला. अजित पवारांनी आपल्या पत्नीला लोकसभेत उभं केलं तर पवारांनी आपले मुलगे सुप्रिया सुळेंना पुन्हा एकदा संधी दिली. वातावरण अजित पवारांच्या बाजूने फिरणार असं वाटत असताना पवारांनी डाव पलटला आणि सुप्रिया सुळे तब्बल एक लाख त्रेपन्न हजार मतांनी विजयी झाल्या. पक्षात बंडखोरी झाली. आता बंडखोरांना धडा शिकवायचाच असं पवार नेहमी म्हणत आहे. याचा पहिला भाग लोकसभेत पाहिला, आता दुसरा भाग विधानसभेत होणार. आपल्याला फक्त आता राज्य हातात घ्यायचं असं पवार नेहमी म्हणत आहे. त्यामुळे आता पवारांचं लक्ष थेट अजित पवारांच्या बारामतीवर लागून राहिलं. मात्र तब्बल तीस वर्ष मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या अजित पवारांचा पराभव करणं इतकं सोपं नाही. त्यामुळं पवारांनी निवडणुकीच्या काही महिन्याआधीच बारामतीत मताची पेरणी सुरू केली आहे. त्यासाठी पवारांनी अजित पवार यांच्या विरोधात त्यांचाच पुतण्या तग्गर पहिलवान केलाय. त्याचाच हा सविस्तर आढावा. राष्ट्रवादीत फूट पडली तशी सगळी पवार मंडळी पवारांच्या बाजूने उभे राहिली. यात विशेष करून अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार तर अजित पवारावर वारंवार टीका करत आहे. त्या श्रीनिवास पवार यांच्या मुलानं विधानसभेत अजित पवारांसमोर मोठं आव्हान उभं केलंय. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळी शरद पवार जिथे जिथे जातील तिथे अगदी पवारांच्या बाजूने युगेंद्र पवार उभे असायचे. याच काळात युगेंद्र पवारांनी अजित पवारावर जोरदार टीकाही केली. त्यांची भाषणही अनेक ठिकाणी चांगलीच गाजली. त्यामुळं अजित पवारांच्या विरोधात युगेंद्र पवार बारामतीत तुतारी वाजवणार अशी चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे. युगेंद्र पवार हे राजकारणात तसं नौकपान. लोकसभेत सुप्रिया सुळेचा प्रचार केला. याच काळात संपूर्ण बारामती मतदारसंघ पिंजून काढला, लोकांशी संवाद साधला, अडीअडचणी समजून घेतल्या आणि त्याच मतदारसंघातून सुप्रिया सुळेंना तब्बल अठ्ठेचाळीस हजाराचं लीड मिळवून देण्यात मोलाची भूमिका बजावली. युगेंद्र पवार हे औद्योगिक आणि सामाजिक क्षेत्रात मुरलेलं नाव. शरयू फाउंडेशनच्या मदतीने अनेक उद्योग समूह सांभाळत सामाजिक काम करत आहे. विद्या प्रतिष्ठानच्या भव्यदिव्य शैक्षणिक संस्थेची खजिनदार पदाची जबाबदारी ते बारामती कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्षपदही सांभाळलं आहे. आता हेच नाव राजकारणाच्या पटलावर आलं आहे. यातच ज्या आपल्या सख्या काकाने संघर्षाचा जो विस्तव पेटत ठेवलाय तोच विस्तव पेटत ठेवण्यासाठी पुतण्याने काकाच्या विरोधात दंड थोपटले, लोकसभेत प्रचार केला. पण आता विधानसभेसाठी युगेंद्र पवार प्रत्येक गावात जात आहे.
नव्या दमाची विविध जाती धर्माची पोरं सोबत घेतली आहे. त्यांनी युथ वीक तयार करून पदाची वाटणीही केली आहे. सभा बैठका मिळेल तसं जमेल तसं लोकांशी संवाद साधत आहे. आपला दादा युगेंद्र दादा अशी रील सध्या सोशल मीडियावर दणक्यात व्हायरल होत आहे. एकट्या बारामतीत निरापट्ट्याबद्दल बोलायचं झालं तर इकडे सुप्रिया सुळे कधी फिरकल्यास नाही, तिथे युगेंद्र पवार आता फिरू लागले. जिथं दिसेल तिथं जाऊन युगेंद्र पवार आपली छाप सोडत आहे. एकंदरीत विधानसभेसाठी फुल तयारी झाली आहे. अजितदादा हिंदुत्ववादी भाजपासोबत गेल्यानं दलित, मुस्लिम आणि अल्पसंख्याकांची मतं तुतारीकडे वळली आहे. त्यात सहानुभूती पवारांच्या बाजूने वाहत आहे. मात्र सुनेत्रा पवार म्हणावा असा स्ट्रॉंग चेहरा नसल्याने लोकसभा एका बाजूला वळली, पण विधानसभेला रिंगणात असतील ते दस्तर खुद्द अजित पवार, त्यांना हरवणं सोपं नाही. गेल्या तीस वर्षापासून अजित पवारांनी मतदारसंघ चांगलाच बघून ठेवला. विविध ग्रामपंचायतीचं पॅनल, स्थानिक नेते, कार्यकर्ते याचं स्ट्रॉंग नेटवर्क आहे. प्रत्येक गावात ओळखी, स्थानिक स्वराज्य संस्था, बँका तसेच जिल्हा परिषदा, प्रत्येक ठिकाणी दादांनी आपलेच कार्यकर्ते पेरले आहे. यातच विधानसभेलाही सत्तेच्या चाव्या स्वतःकडे ठेवून आपली ताकद वाढवून दिली आहे. त्यामुळं ही फाईट इतकी सोपी नाही. एका बाजूला अजित पवार आणि दुसऱ्या बाजूला शरद पवार. एक जण आपल्या अस्तित्वासाठी पूर्णपणे कष्ट घेणार, जीव तोडून काम करणार, वाटेल ते करणार आणि दुसऱ्या बाजूला आपल्या राजकीय करिअरचा शेवट गोड करण्यासाठी सगळी यंत्रणा, सर्व नीती कामी लावणार. एकंदरीत आगामी बारामती विधानसभेच्या निवडणुकीत घड्याळाची टिकटिक वाजणार की तुतारी वाजणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.